नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील दहिवडी गोंदवले रोडवर असलेल्या vijay kumbhar यांच्याकडे आलेलो आहे. आपण जे पाहत आहात ते चित्र आहे, दृश्य आहे, ते डेरेचे आहे. गरिबांचा फ्रीज म्हणून या डेरेची ओळख आहे. तर आपण vijay kumbhar यांच्याशी संवाद साधणार आहोत की हे डेरे तुम्ही केव्हा केव्हा बनवता आणि कोणत्या सीझनमध्ये जास्त या डेऱ्याला किम ही मागणी आहे, अशा विविध आपण प्रश्नांशी त्यांच्याशी उत्तरे जाणून घेणार आहोत. आपण जे डेरे विक्रीसाठी बनवता, तर हे डेरे बनवण्यासाठी तुम्ही सुरुवात केव्हा करता?
साधारण जानेवारीपासून सुरुवात होती ती. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेपर्यंत, जूनपर्यंत चालतो सीझन हा. आणि हे गोरगरिबांचे माठ आहेत, त्याच्यात तीन चार प्रकार येते. ती साधारण दीडशेपासून सुरुवात होते ते तीनशेपर्यंत एंड होतो. तुटीचे भेटते ते, बिगर तुटीचे भेटते ते, चार प्रकारचे भेटते. तसेच आपल्याला जेवणासाठी matichi bhandi भेटते ती, परत चुली भेटते, सगळं भेटतं आपल्याकडे. जे kumbhar कामात लागतं ते सगळं आपल्याकडं अवेलेबल आहे. किरकोळ आहे, होलसेल आहे.
आता जे तुम्ही जे हातात घेतलेलं आहे ते कशाचं भांडं आहे आणि काय त्याचा उपयोग होतो?
ते मातीपासून बनवलेलं आहे. त्याच्यात भाजी वगैरे केल्यास कॅल्शियम वाढतं आणि डॉक्टरांनी सुद्धा आजकाल हेच वापरायला लावलं आहे. त्याच्यामुळे आता ह्याला मागणी जास्त आली आहे, त्याच्यामुळे आपण घरी चालू केलेलं आहे करायला. ह्याच्यात तीन प्रकार येते, ती एक भेटतं दीडशे, दोनशे आणि अडीचशे असे तीन प्रकार आहेत ह्याच्यात. आणि ह्याच्यातून खाल्ल्यामुळे कॅल्शियम वाढतं.
म्हणजे हे भांडे भाजी किंवा कालवण बनवण्याचे
हा संपूर्ण काही पण तुम्ही भाजी बनवू शकता, भात बनवू शकता, दुधासाठी वापर केले जाते.
आता जे आपण चित्र बघत आहात ते माती आहे आणि या मातीपासून vijay kumbhar हे डेरे बनवत आहेत. आता आपल्याला दुसरं जे चित्र दिसत आहे ते चित्र आहे ते आवा म्हणतात, त्याला भट्टी म्हणतात आणि या भट्टीमध्ये जे डेरे केले जातात ते हे डेरे या भट्टीमध्ये भाजले जातात. हे आपल्याला एक दुर्मिळ चित्र पाहावयास मिळत आहे. खरोखर खरं तर आता ही कुंभारी कला ही लोप पावत असताना vijay kumbhar यांनी ही कला अवगत करून लोकांना गरिबाचा फ्रीज अर्थात डेरा हे उपलब्ध करून दिलेला आहे. आता जे आपण चित्र बघत आहात ते चित्र आहे ते चित्र आहे ते डेऱ्याचे आहे आणि अशा पद्धतीने हा डेरा घडला जातो, बनवला जातो आणि ते चित्र अशा पद्धतीचं आपल्याला एक चित्र दिसत आहे. आणि हे चाकावरून उतरल्यानंतर अशा पद्धतीने हा डेरा घडला जातो आणि त्यानंतर हा डेरा वाळल्यानंतर भट्टीमध्ये भाजून गरिबांचा फ्रीज बाजारामध्ये आलेला असतो. आपण जे चित्र बघत आहे ते चित्र अशा पद्धतीचं एक वेगळं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. हे डेरे घडल्यानंतर अशा पद्धतीने ठेवले जातात आणि अशा पद्धतीने वाळवल्यानंतर ते डेरे सर्व प्रकारचे डेरे जे आपण पाहतात ते वाळल्यानंतर, चांगले वाळल्यानंतर भट्टीमध्ये भाजलेले असतात किंवा भाजले जातात. आता आपण जे बघत आहात तो तोटीचा डेरा आहे आणि हा तोटीचा डेरा आहे तो पूर्णपणे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर कशा पद्धतीचा एक खणखणीत डेरा असतो ते आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. अशा पद्धतीने खणखणीत वाजल्यानंतर ग्राहक या डेऱ्याला पसंती देतात आणि जी काही किंमत आहे ते किंमत या डेऱ्याला देतात. हा डेरा आहे ते आणि डेरा खास करून किंवा भागात चांगल्या पद्धतीने खरेदी करण्याची पसंती देतात. आता दुसऱ्या पद्धतीचा डेरा आहे तो विदाउट नाही, चांगला आहे आणि आणि असा हा डेरा खरेदी करतात. एक दर्जेदारपणा हा डेरा दिसत असतो. आपण जे चित्र पाहत आहे तो गरीब आहे आणि आता बाजारामध्ये दिसणार आहे. आता एक सांगा की तुम्ही हा डेरे बनवलेले आहेत, स्वयंपाकासाठी किंवा भाजी बनवण्यासाठी काही bhandi बनवलेली आहेत, पण या व्यतिरिक्त तुम्ही अन्य काही वस्तू बनवता का?
हा, संपूर्ण जे आपल्याला चुली भेटतात, परत matichi bhandi भेटते, ती संक्रांती भेटते, ती आकीत भेटते, परत घट भेटतो, गणपती, गौरी, जे आपल्याला kumbhar कामात जे संपूर्ण भेटतं, बैल भेटते ती, आणि ते होलसेल किरकोळ असे दोन्ही प्रकार भेटतात.
म्हणजे कुठलीही वस्तू कुंभारांना किंवा लोकांना पाहिजे असेल भेटतं तुमच्याकडे?
हा, जे पाहिजे ते भेटतं. हा.
लोकांना जर डेरे खरेदी करायचे असतील किंवा matichi bhandi खरेदी करायची असतील तर त्यांनी कसा संपर्क साधावा आपल्याशी?
आणि दहिवडीतील दहिवडी गोंदावले रोडला आपले स्वाती मंगल कार्यालय शेजार आपलं कारखाना आहे, तिथं आपल्याला संपूर्ण भेटेल. आणि संपर्क नंबरसाठी मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस एकवीस पाच डबल झिरो आठ.
धन्यवाद. आत्ताच आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की गरिबांचा फ्रीज, डेरा, त्याचबरोबर भाजी बनवण्यासाठी जी bhandi लागतात ते bhandi आपल्याकडे मिळतील, चुली आहेत आणि असे वेगवेगळ्या जी काही kumbhar वस्तू लागणार आहेत, गणपती असतील किंवा घट गौराई किंवा अशी जी काही लागणार आहेत, ज्या लोकांना घ्यायचं आहे त्यांनी संपर्क साधावा असं त्यांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना आवाहन केलेलं आहे.